नमस्कार, पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळेदेव. भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सर्वप्रथम सगळ्या भगिनींना एक सूचना देऊ इच्छिते. बघा, आपण सगळ्या भगिनींनी संपात ठाम राहण्यासाठी किंवा भविष्यातील आपल्याला येणाऱ्या अडीअडचणी सोडवण्यासाठी मी Active अंगणवाडी कम्युनिटी हा ग्रुप तयार केलेला आहे. ग्रुपच्या मर्यादा असतात, त्या ग्रुपमध्ये एक हजार चोवीसच्या वर लाभार्थी म्हणजे आपल्या भगिनी येऊ शकत नाही, म्हणून त्या ग्रुपचा विस्तार करण्यासाठी ग्रुप एक, ग्रुप दोन, ग्रुप तीन, म्हणजे आपले ग्रुप जसे जसे आकडे वाढतील तसं तसे आपल्याला ग्रुप वाढवायचे आहेत. म्हणून सगळ्या भगिनींना सांगू इच्छिते की भगिनी, जर तुम्ही एक नंबरच्या ग्रुपला असाल तर दोन नंबरच्या किंवा तीन नंबरच्या ग्रुपसाठी रिक्वेस्ट करू नका, कारण की आपल्याला पूर्ण भगिनींना त्या ग्रुपमध्ये समाविष्ट करायचं आहे. आपण हा उपक्रम का राबवलेला आहे किंवा आपण ग्रुप का तयार केलेला आहे, पहिले त्याचं महत्त्व समजून घ्या. भगिनींनो, आतापर्यंत खूप संप झाले, संप असतील किंवा आपल्याला वेगवेगळे चुकीच्या पद्धतीने आपल्याला घडत असतं, त्या गोष्टी आपल्याला एकमेकांना डिस्कशन करता येत नाही किंवा तुम्ही ऑनलाईन काम करत असताना तुम्हाला अडचणी येतात, तर त्या अडचणी सोडवण्यासाठी म्हणजे खूप विचार करून ह्या ग्रुपची निर्मिती करण्यात आलेली आहे. म्हणून प्रत्येकदा सांगते, जर तुम्ही एक ग्रुपमध्ये असाल तर तुम्ही दुसऱ्या ग्रुपसाठी रिक्वेस्ट करू नका. आपल्याला सगळ्या भगिनींना सामावून घ्यायचं आहे. ग्रुपची मर्यादा देखील तुम्हाला सांगितली. तर भगिनींनो, आता पूर्ण महाराष्ट्र एकवटत आहे आपल्या ह्या ग्रुपच्या माध्यमातून आणि आपल्याला प्रत्येक जिल्ह्याचं देखील आपल्याला संपाची अपडेट आपल्याला सगळ्यांना कळत आहे, कुठल्या भगिनींना कुठलं माहिती असतं, म्हणजे प्रत्येक जिल्ह्याने प्रत्येक युनियनचं आपल्याला कळत आहे. त्याच्यामुळे एक फायदा होणार आहे की जो आपला संप मागे आतापर्यंत फुटण्यात येत होता, कुठं उघडत होतं, तर आपण ते बंद करण्याचं काम करू शकतोय. म्हणजे खूप मोठी अशी आपली पॉवर आता ग्रुपच्या माध्यमातून झालेली आहे. आपण खूप उत्तमरित्या एकजूट झालेलो आहोत आणि आपल्या ग्रुपचा उद्देशच तो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट भगिनींनो, आज खूप दुःखद अशी घटना घडली आपल्या महाराष्ट्रामध्ये. परत आपल्या एका ताईचा दुर्दैवी असा मृत्यू झालेला आहे. सर्वप्रथम त्या ताईंना भावपूर्ण श्रद्धांजली देते आणि मला असं वाटतं की खूप चुकीचं घडत आहे, असं वारंवार घडायला नको, परंतु ते घडत आहे. आणि खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे चार चार आपल्या भगिनींचे बळी जात आहेत, पण शासनाचं मात्र त्याच्यावर लक्ष नाही. खूप विचार करण्यासारखी गोष्ट आहे, खेदाची गोष्ट आहे. महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये, ज्या महाराष्ट्रामध्ये आपण संतांची भूमी म्हणून पाहतो, ज्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांसारखे राजे होतात, जे महिलांचा आदर करतात, अशा राज्यामध्ये महिलांचा बळी जातो. खूप खेद आणि विचार करण्याची गोष्ट आहे. पण असो, आपण सध्या तर एकच करू शकतो की अंगणवाडी बंद ठेवा. तुम्हाला जरी कारवाया तुमच्यावर होत असतील तरी तुम्ही शांत राहा, काही होणार नाही. बिहारचं उदाहरण डोळ्यापुढे ठेवा. तुम्हाला माहिती आहे की आपल्याला जर आपल्या न्याय मागण्या मान्य करून घ्यायच्या असतील तर आपल्याला बिहारचं उदाहरण आपल्या डोळ्यासमोर आहे. खूप दिवस वाट बघावी लागली, म्हणून कोणी घाबरू नका. कारवाई केलेली होती त्यांना देखील परत कामावर घेतलं, म्हणून आता नवीन असतील, जुने असतील, आपल्यावर शासकीय दबाव येणार आहे, त्याला तयार राहा, कोणी घाबरू नका आणि संपात फूट पाडू नका. अंगणवाडी जरी उघडली असेल एखाद्या ताईने तर ती दुसऱ्या दिवशी बंद करा, एवढी जबाबदारी सगळ्या भगिनींनी घ्या. आणि ग्रुपमध्ये जेवढ्या भगिनींना येतील तेवढ्यांनी या, त्याच्यासाठी ग्रुपवर लिंक टाकली जाईल, तिला जॉईन. परत एकदा सांगते की एका ग्रुपमध्ये जर असाल तर दुसऱ्यासाठी रिक्वेस्ट करू नका. आपल्याला पूर्ण महाराष्ट्र एकवटायचा आहे. आजच्या व्हिडिओचा उद्देश माझा एवढाच होता की आपण जो ग्रुप तयार केलेला आहे त्या ग्रुपचे फायदे आपल्याला खूप सारे होणार आहेत आणि त्या उद्देशानेच हा ग्रुप तयार केलेला आहे. म्हणून फक्त ग्रुपची मर्यादा बघून आपल्या ग्रुपमध्ये तुम्ही रिक्वेस्ट पाठवा एवढंच मला सांगायचं होतं. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि खूप गरज आहे या ग्रुपची म्हणूनच मी ग्रुप तयार केला. भगिनींनो, त्याचा फायदा घ्या, आपण सगळे एकत्र होऊया म्हणून ग्रुप केलेला आहे. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.